रामकृष्ण हरी माऊली. आपल्याला आज कोजागिरी पौर्णिमेला घरात एका ठिकाणी स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक काढल्याने घरातील भांडणं, शत्रुत्रास, घरच्या शेजारच्यांचा त्रास, वास्तुदोष, पितृदोष आणि वाईट नजर, आजारपण निघून जाईल. घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. आपली कितीही कठीण इच्छा असेल ती पूर्ण होईल. तर स्वस्तिक कुठे काढायचे आहे, या दिवशी महत्त्वाची गोष्ट करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. रात्री 12लाही हा उपाय केला तर चालेल. बघा, कोजागिरीच्या दिवशी कुबेर, चंद्र, इंद्र, माता लक्ष्मी यांचे पूजन केले जाते. तर आपण या एका ठिकाणी स्वस्तिक काढले तर संपूर्ण कोजागिरीचं फळ प्राप्त होते. कारण लक्ष्मी, विष्णू, कुबेर या अनेक देवतांचा वास असतो, म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी एक स्वस्तिक काढायला विशेष महत्त्व आहे. स्वस्तिक हे पवित्र चिन्ह आहे, ज्याचा अर्थ कल्याण असा होतो. शुभ कार्य असलं की स्वस्तिक हे काढले जाते. स्वस्तिक पूजा करून पूजा केली जाते. स्वस्तिक हे सुख, समृद्धी, मांगल्याचं प्रतीक मानले जाते. तर संपूर्ण कोजागिरीचं फळ प्राप्त होतं, कारण लक्ष्मी, विष्णू, कुबेर या अनेक देवतांचा वास असतो. म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हे एक स्वस्तिक काढायला विशेष महत्त्वच आहे. ज्या घरात हे स्वस्तिक काढले जाईल तिथे माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करेल. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस महत्त्वाचा असून धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी हे उपाय केल्याने दुप्पट पटीने आपल्याला फळ प्राप्त होतं. हा उपाय करण्यासाठी एक वाटी घेऊन त्यात कुंकू टाकायचे. गंगाजल असेल तर टाका, नाहीतर गुलाबजलने गंध तयार करा. आपल्याला गंध तयार करायचा आहे कुंकवाचा, त्यामुळे तुम्ही साधं पाणीसुद्धा घेऊ शकता. या गंधाने तुमच्या मुख्य दारामध्ये स्वस्तिक काढायचे आहे. मुख्य दरवाजा आपलं सर्वस्व असतं. मुख्य दारातून लक्ष्मीही येत असते. आपलं स्वतःचे येणे जाणे सुद्धा त्याच दरवाजातून होत असतं. या दिवशी प्रत्येकाच्या घरी लक्ष्मी जात असते. तिला प्रसन्न करण्यासाठी ह्या सेवा करतात. तिथे ती वास करते, म्हणून एक स्वस्तिक मुख्य प्रवेशद्वारात काढा. स्वस्तिक हे व्यवस्थित काढायचे आहे आणि स्वस्तिक खाली ओम सुद्धा काढा. ओम सुद्धा हा कुंकूने काढायचा आहे. स्वस्तिकला हळदी कुंकू लावा, अक्षदा पण वाहायच्या आहे आणि धूपबत्ती लावून ओवाळून घ्यायचे आहे. दुसरे स्वस्तिक हे स्वयंपाकघरात काढायचे आहे, कारण आपण स्वयंपाक करताना स्थिर नसतो. आपण नकारात्मक गोष्टींचा विचार करत असतो. स्वयंपाक करत असताना नकारात्मकता ही अन्नात उतरते, म्हणून हा उपाय स्वयंपाक खोलीत करायचा आहे, जेणेकरून अन्नामध्ये नकारात्मकता उतरत नाही. आपले विचार स्थिर होण्यास मदत होते.
कारण आपण स्वयंपाक करताना बरेचसे विचार करतच असतो, म्हणून हे स्वस्तिक आठवणीने तुमच्या स्वयंपाक खोलीमध्ये काढायचे आहे. आणि पुढचं स्वस्तिक हे तिजोरीच्या ठिकाणी किंवा तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला एक स्वस्तिक काढायचे आहे, पूजासुद्धा करायची आहे. तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही पठण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे पठणही तुम्ही केले तरीही चालेल. कारण लहानात लहान सेवा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे.